फ्रेंड्स, तर बघा आपला जुना देवारा आहे ना खूपच खराब झाला होता, म्हणून मग आता उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर बघूया चला मी नवीन देवारा आणलाय. तर बघा, आणि आता पहिले देवारा आपला किचनमध्ये होता, तर मी आता हॉलमध्ये लावलाय. मला भरपूर लोक म्हणायचे की हॉलमध्ये लाव, हे बघा हॉलमध्ये लावलाय आणि आपला हा नवीन देवारा आहे. आणि कसे दिसतोय देवारा, छान दिसतोय का? देवारा आवडला असेल. आणि आपल्या ह्या भिंतीला ना पहिले शोकेश होतं, तुम्ही बघितलं असाल, इकडे शोकेश होतं, तर ते शोकेश रूम मालकिनीचं होतं. मी बऱ्याच वेळा व्हिडिओत पण म्हटले होते रूम मालकिनीचं होतं, तर त्यात घेऊन गेल्यात ते शोकेश. आणि आता आपण असा काही लुक केला ह्या घराचा बघा, इकडे समोर भिंतीला पेंटिंग करून घेतलंय आणि हा आपला टेबल टी व्हीचा आणि टी व्ही असा भिंतीला लावलाय. तर बघा पूर्ण घर आमचं. तर सध्या जरा पसाराच पडलाय खूप. हे बघा स्पृहा बघा.
Happy Diwali guys.
Happy Diwali. तर आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर त्याच्या आधीच मी देवारा आणून देवपूजा करून घेतली आहे.